नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. मला वपू काळे यांची एक कथा आठवली. त्या कथेचं शीर्षक होतं भांडणारे जोशी. त्या कथेत भांडायचं कसं याचे क्लासेस ते जोशी घेतात. म्हणजे तुम्ही त्या काळात एस टीने प्रवास करण्याची संख्या अधिक होती. तुम्ही एस टीने प्रवास करताय, तुमच्याकडे रिझर्वेशन आहे आणि रिझर्वेशन असताना तुमच्या जागेवर कोणीतरी बसलंय, तर त्याला भांडायचं असेल तर कसं भांडायचं? उलटं तुमच्याकडे रिझर्वेशन नाही, तुम्ही एका ठिकाणी बसलात आणि ज्याचं रिझर्वेशन आहे तो आलाय, त्याला भांडायचं तर कसं भांडायचं? असे ते क्लासेस, अशी मजेदार ती गोष्ट आहे. ही गोष्ट आत्ता आठवायचं कारण सांगतो. मला एक असेच गृहस्थ भेटले आणि ते म्हणाले की आता भ्रष्टाचार एकूण सार्वजनिक क्षेत्रातला हा कायमच कुठेही गेले की चर्चेचा विषय असतो. ते म्हणाले की काय आहे, सरळ माणसाच्या अडचणी आहेत. सरळ मार्गी जो माणूस आहे त्याला भयंकर त्रास होतो. म्हणजे नियमानुसार तुम्ही समजा आता बांधकाम परवाना काढायचा, नियमानुसार तुम्ही परवाना काढलेला आहे, ऑनलाईन परवाना आहे, सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या तुम्ही त्याच्या जे काही त्याचे नियम आहेत, निकष आहेत, सगळं करतोय, तरी देखील नगरपालिका असो, नगरपंचायत असो, महापालिका असो, पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. मग मी म्हणलं अरे असं कसं होईल की सगळं जर नियमानुसार असेल, म्हणजे नियमात नसेल तर एक वेळ पैसे द्यावे लागतात हे समजू शकतो आपण. तो म्हणाला तसं नाही, नियमात असेल तरी देखील पैसे द्यावे लागतात. मी म्हटलं ते कशासाठी? ते म्हणाले की तुम्हाला त्रास न देण्यासाठी. तुमचं नियमानुसार आहे पण त्याच्यात खोडे घालता येतात, त्याच्यामध्ये पाय आडवे घालता येतात, क्वेरीज काढता येतात आणि त्यातून वर्षभर दीड वर्ष तुमचं काम रेंगाळू टाकता येतं. आता ह्याला कागदी मेळ म्हणतात. आता हे जर करायचं नसेल तर पैसे द्यावे लागतात. आता आहे की नाही मजा? तुमचं नियमानुसार जर काम नसेल, नियमात बसवण्याचे पैसे वेगळे, नियमानुसार काम असेल तर त्याचेही पैसे. थोडक्यात काय, पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. सरकारी अधिकारी असं सांगतात की आम्हाला या जागेवर बसण्याचा पगार सरकार देतं.
तुमचं काम करायचं असेल, मग ते नियमातलं असो किंवा नियमाच्या वेगळं असो, नियम डावलून असो, त्याच्यासाठी, कारण तुमचं काम आम्ही करतो, तुम्हाला सेवा देतो आणि त्याच्यामुळे पैसे द्यावे लागतात. आता हे अगदी राजरोस आहे. आता हे आपल्याला माहिती आहे काय उत्तर असतात ह्याची. वरिष्ठ अधिकारी काय सांगतात, कंप्लेंट द्या ना, तक्रार करा ना, बघा त्यांना आम्ही कसं हे करतो. म्हणजे आपली कंप्लेंट जर गेली तर ज्याच्या संबंधी तक्रार दिलेली असते ना त्या माणसाकडून अधिक पैसे वरचा अधिकारी काढतो. होत काहीच नाही. काही वेळा होतं, पण दोन दोन चार चार वर्ष असे खेटे घालावे लागतात, तारखा पडत जातात. आता तेवढी तयारी लागते. मग ते प्रत्येक माणसामध्ये अशी तयारी असतेच असे नाही. आणि मग ही सगळी मंडळी व्यवस्थेची बळी असतात. हे कुठल्या एका गावची कथा नाही आहे. आता ही कथा सगळ्या देशाची आहे. देशातल्या सगळ्या शहरामध्ये याच पद्धतीचा कारभार होतोय. मग तो महसूल विभाग, याला कुठलाही विभाग अपवाद नाही. फार कमी माणसं अशी आहेत की जे पैसे न घेता काम करतात. काय त्यामुळे इतकं अवघड आहे की तुम्ही बघा, रस्त्याने आपण जायला निघालो, उलट्या दिशेने येणारे, तिबल सीट येणारे मुलं तुम्ही सरळ दिशेने जात असताना तुम्हालाच भांडतात, कळत नाही का, दिसत नाही का, कसं चालवायची गाडी, आणि तुम्हाला गप गुमान जावं लागतं. त्याला आपल्याला सॉरी म्हणावं लागतं, नाही मलाच नाही कळलं, कारण आपली ती ताकद नसते त्याच्यावर भांडत करत बसण्याची. मुद्दा काय आहे की ह्या सगळ्या गोष्टीची आता सवय लागलेली आहे लोकांना. कुठेही तुम्ही जा, माहिती अधिकार कार्यकर्ते नावाचा एक प्रकार आता संपूर्ण देशात आहे. <clears throat> आता माहिती अधिकार कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला माहिती आहे, माहितीचा अधिकार कायदा आहे, त्या कायद्यानुसार ते कार्यकर्ते माहिती मिळवतात. आता माहिती मिळवणारे जे माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत ते समाजसेवक किती आणि पुन्हा हुक लावून पैसे काढण्यास काम करणारे किती. म्हणजे प्रामाणिकपणे माहिती अधिकार कार्यकर्ते आहे त्याचा टक्का दोन टक्के देखील सापडायचे नाहीत. आणि जवळजवळ प्रत्येक ठिकाणी असेच धंदे करणारे लोक आहेत. आणि मग माहिती अधिकार कार्यकर्त्याचा अपमान झाला, त्याला कोणीतरी धमकावलं, अशा बातम्या येतात. या बातम्या कशा येतात हाही विषय आहे सगळीकडेच. म्हणजे अशा बातम्या येण्यासाठी पैसे दिले जातात.
जाणीवपूर्वक कोणाची तरी बदनामी केली जाते, कोणाला तरी अडकवण्याचा प्रयत्न केला जातो. हे सगळं असल्यामुळे मग उगीच नसता त्रास नको, नसती झंझट नको, जिकडे तिकडे गेलं आपला तुकडे टाकत जा आणि काम करून घ्या, ही सवय लागली लोकांना. तुकडे टाकले नाही तर मग कुत्रे अंगावरती येतात, कधी कधी फाडून काढू शकतात आणि त्याच्यामुळे दक्षता घ्यायची असते. असं हे सगळं झालंय. आता बघा, अनेक शहरामध्ये, आता महाराष्ट्रात काय झालंय, निवडणुका नाही आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, आणि त्याच्यामुळं मग तिकडे सगळा प्रशासकीय कारभार आहे. प्रशासनातली मंडळी असं सांगतात की बघा, आत्ता जी ही निवडणूक निवडून आलेली लोकं जी आहेत ना, नाहीत ना, त्यामुळे कसं सगळं शांत चाललंय म्हणे, काही त्रास नाही या लोकांना. नाहीतर या लोकांचा ना निवडून आलेल्या प्रचंड त्रास हो, कारण ते पैसे खर्च करून निवडून येतात आणि मग निवडून आल्यानंतर त्यांना पैसे काढायचे असतात. आता हे तत्वज्ञान कोण सांगतंय? प्रशासनातली मंडळी, अधिकारी मंडळी. जसं काही ती निमूटपणे गपगुमान आलेल्या लोकांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं कामं करतात. त्यांचं असं आहे की या कालावधीमध्ये त्यांना बेस्ट मस्तपैकी खाली मान घालून हात मारता येतो, ताव मारता येतो, म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे. आणि नगरसेवक किंवा मग काय पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद मेंबर, ह्या ज्या लोकांच्या आरडाओरड आहे बघा, यांच्यावर कोणाचं नियंत्रण नाही आहे. आम्ही होतो ना तेव्हा कसं नीट अगदी सुतासारखं सरळ येत होते, पण ह्या निवडणुका नसल्यामुळे ही सगळी मंडळी म्हणजे प्रत्येक जण इतरांपेक्षा आम्ही कसे चांगले हा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काय होतं, सरकारची मंडळी जी सरकारमध्ये आहेत ती आमचा कारभार कसा चांगला आहे असं सांगतात, तर विरोधी पक्षातली मंडळी किती टक्क्याचं सरकार, जसं कर्नाटकवर तीस टक्क्याचा आरोप वगैरे, आता प्रत्येक ठिकाणी हे अशी टक्केवारी वाढत जाते आहे, दहा वीस टक्के आता काही काहीच नाही आहे. काही पूर्वीच्या काळात काही डिपार्टमेंट ठरलेली होती की तिकडे जरा मोठी रक्कम लागायची, आता असं म्हणजे धक्काच बसतो, कुठेही असं नाही आहे, सगळे डिपार्टमेंट, मग पोलीस खातं घ्या, महसूल खातं घ्या, कोणतंही खातं घ्या, पैशाशिवाय काम होत नाही. आता हे सांगायचं कारण आणि हा विषय आत्ता का आला असं आपल्याला वाटलं असेल, अचानक काय मुळे नवीन तुम्ही विषय काढला. आत्ता निवडणुका तोंडावर आहेत आणि ह्या निवडणुकीच्या काळामध्ये आमचं सरकार कसं चांगलं आहे, आम्ही कसं भ्रष्टाचार मुक्त कारभार करतो आहोत, असा दावा केला जातो. हा दावा किती खरा किती खोटा हे प्रत्येकाने आपापल्या कामातूनच तपासलं पाहिजे. कारण आपण पाहतो ना सभोवताली, आपण काही आंधळे लोक नाही आहेत, आपण काही डोळ्यावरती पट्टी बांधून फिरत नाही आहे. आपण हे जे सगळं अनुभवतो, मी काही सांगतोय फार काही वेगळं खणून काढलं असं काही नाही आहे. आपल्याला दिसणारं, डोळ्याला दिसणारं, रोज अनुभवणारं, पण त्याची सवय झाल्यामुळं त्यात नाविन्य वाटत नाही, म्हणून फक्त हा मुद्दा मी मांडतोय. पण हे जे सगळीकडेच आता सेक्युरिटी मनी, म्हणजे आपल्याला त्रास होऊ नये यासाठी जे पैसे द्यावे लागतात, मग ते पोलिसांना पैसे देणं असेल, मग ते महसूल अधिकाऱ्यांना पैसे देणं असेल, अगदी नगरपंचायत, नगर परिषद, महापालिका अशा ठिकाणी पैसे द्यावे लागणार, हे सगळं झालं म्हणजे तुम्ही घरातून बाहेर पडलात आणि आपल्या घरी परत येतात, सुरक्षिततेसाठी स्वतःच्या तुम्हाला असे पैसे खर्च करायची तयारी ठेवावी लागते, नियमानुसार केला तरी. हे अंडरलाईन. बरेच जण सांगतात, अहो नियमानं जर सगळ्या गोष्टी केल्या तर काही गरज पडत नाही, पण असं होत नाही. तुम्ही नियमानं जाऊनही, मी जे म्हणालो ना की तुम्ही नियमानं जातात, समोरून रॉंग साईड टिबल सीट येतो आणि तो तुम्हाला भांडतो. भांडण्याचा जेव्हा प्रसंग येतो मारामारी, पोलिसात गेलं तर पोलीस पुन्हा कदाचित त्याच्याच बाजूने उभे राहू शकतात. असे सगळे प्रसंग असल्यामुळे माणसं घाबरून गेलेली आहेत. बोलण्यासाठी, भाषणासाठीची परिस्थिती वेगळी, पण अशा परिस्थितीमध्ये जो माणूस तुकडे टाकत जातो, सेक्युरिटी मनी देऊन राहतो, तोच शहाणा असं म्हणण्याची पाळी सध्या तरी येते. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.